World Constitution and Parliament Association W C P A अर्थात जागतिक संविधान आणि संसद संघाच्या वतीने पर्यावरण दिनानिमित्त एक विशेष समारंभ आयोजित करण्यात आला असून सन दोन हजार तेवीस आणि चोवीसपर्यंत पर्यावरण क्षेत्रात उत्कृष्ट कार्य केलेल्या गंगाखेड परभणी येथील संगीताताई जामगे यांना World Parliament Climate Emissary Award दोन हजार चोवीस हा देऊन गौरवण्यात आलाय. तर विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या गुणवंतांना वर्ल्ड पार्लमेंटचा सर्वोच्च पुरस्कार वर्ल्ड पार्लमेंट इंटरनॅशनल अवॉर्ड दोन हजार चोवीस देऊन सन्मानित करण्यात आलंय. यामध्ये वसंत पुरोहित शिक्षण शिक्षण महर्षी मुंबई, डॉक्टर वृंदा सुधा पुरोहित वेद आणि आध्यात्मिक वेद उपासक मुंबई, विजया शिंदे साहित्य आणि सामाजिक कार्य कल्याण, महेश कांबळे पत्रकारिता अहमदनगर, रेवती आळवे साहित्य आणि सामाजिक कार्य मुंबई, प्रकाशराव खैरनार कृषी आणि सामाजिक कार्य ठाणे, डॉक्टर चंद्रकांत सावंत शिक्षण आणि सामाजिक कार्य आंबोली सिंधुदुर्ग, शशिकांत सावंत सामाजिक कार्य पत्रकारिता आणि साहित्य मुंबई, सिंधू साळेकर शिक्षण आणि साहित्य पुणे, सुनील सकट सामाजिक कार्य आणि पर्यावरण अहमदनगर, मंजित सिंग बत्रा व्यवसाय आणि सामाजिक कार्य श्रीरामपूर, मोनिका शिंपी अध्यक्षा मुक्त आदिवासी महिला बहुउद्देशीय संघ धुळे, प्रतीक ओझा सामाजिक कार्य श्रीरामपूर यांचा समावेश आहे. श्रीरामपूर येथील लोकमान्य टिळक वाचनालयाच्या आगाशे सभागृहात झालेल्या एका रंगारंग समारंभात व्यासपीठावरून बोलताना महाराष्ट्र सरकारच्या संपादकीय मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष प्रकाश कुलथे यांनी वर्ल्ड पार्लमेंटद्वारे सातत्यानं राबवण्यात जाणाऱ्या समाज उपयोगी उपक्रमांचे तोंडभरून कौतुक तर केलेच, परंतु हे सर्व कार्य सुयोग्य रीतीने हाताळणारे महाराष्ट्र सरकारचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार विजेते तथा डब्ल्यू सी पी एचे महाराष्ट्र चॅप्टरचे अध्यक्ष डॉक्टर दत्ता विघावे यांच्या कार्यशाळेचे खास कौतुक करताना डॉक्टर दत्ता विघावे यांना भारत सरकारचा मानाचा पद्मश्री पुरस्कार मिळायलाच हवा, त्यासाठी ते नक्कीच पात्र आहेत असं आव्हान सरकारला उद्देशून केलंय. हमाल साहित्यिक आनंदा साळवे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमात अहमदनगर या एस टी महामंडळाच्या मुख्यालयातील नवनाथ गवळी, दैनिक स्नेहप्रकाशचे कार्यकारी संपादक स्वामीराज कुलथे, धुळे येथील नजर अठरा चॅनलचे संचालक सुनील पाटील, ज्येष्ठ कवी रज्जाक शेख, अभिनव खानदेशचे संपादक प्रभाकर सूर्यवंशी, राष्ट्रपती पदक विजेत्या मोनिका शिंपी, ज्येष्ठ साहित्यिका व समाजसेविका संगीताताई जामगे, ज्येष्ठ कवयित्री सौ मंजुषाताई Dhokchawale, doctor Shailendra Bhandge, C K Bhosale, W C P एचे महाराष्ट्र चॅप्टरचे अध्यक्ष डॉक्टर दत्ता विघावे, सुनील पाटील, ऋषिकेश विघावे यांच्यासह मोठ्या संख्येनं लोक उपस्थित होते.
ज्येष्ठ कवी तथा सेवानिवृत्त न्यायाधीश विलासराव घोडचर यांच्या काव्य हृदयातले व मनातल्या चारोळी या पुस्तकांचे प्रकाशन करण्यात आले. तसेच ज्येष्ठ कवयित्री संगीताताई जामगे यांच्या तू विश्वाची नारी शक्ती व सात सूर संगीताची या पुस्तकांचं लोकार्पण करण्यात आलं.
World Constitution and Parliament Association म्हणजे जागतिक संविधान व संसद संघ, थोडक्यात वर्ल्ड पार्लमेंट, तर डब्ल्यू सी पी या नावाने संबोधल्या जाणाऱ्या या अ, संस्थेचं मुख्यालय अमेरिकेत पेंटागॉन येथे आहे. अमेरिकेचे डॉक्टर ग्लेन मार्टिन आपल्या संस्थेचे अध्यक्ष आहेत. सा सामाजिक, पर्यावरण आणि कायदेविषयक या गोष्टीचं काम जवळजवळ दोनशे पंधरा देशात आपली संस्था करते आणि याच माध्यमातून तळागाळातील जे गुणवंत आणि ज्ञानी, विद्वान, अभ्यासू लोक जे वंचित राहिलेले असतात की ज्यांना शासनाचे किंवा इतर कोणत्याही प्रकारचे अ, मान सन्मान मिळत नाही, अशा लोकांना ह्या वर्ल्ड पा पार्लमेंटच्या माध्यमातून हेरून आपण त्यांचा यथोचित सन्मान करतो आणि त्यांच्या कलागुणांना एक आंतरराष्ट्रीय व्यासपीठ निर्माण करून देतो. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे अ, स- साहित्य क्षेत्राशी वर्ल्ड पार्लमेंटला ही अतिशय चांगल्या प्रकारचं लगाव आहे आणि स- साहित्य क्षेत्रात अ, काव्य संमेलन, साहित्य संमेलन, कथाकथन, काव्यलेखन स्पर्धा असे म- चांगले उपक्रम आम्ही सातत्याने राबवत असतो की या या माध्यमातून अ, गुणवंत, नामवंत, प्रस्थापित, होतकरू, नवोदित या सर्वांना एक मोठं व्यासपीठ उपलब्ध करून दिलं जातं आणि त्या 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 माध्यमातूनच आपले आप- जे मोठमोठे साहित्यिक आपल्याला नि- निर्माण करण्याची एक आपली अ, अपेक्षा आहे आणि जेणेकरून मराठी भाषेला अजून राजभाषेचा दर्जा प्राप्त झालेला नाहीये आणि तो राजभाषेचा दर्जा प्राप्त होण्यासाठी आमची एक आंतरराष्ट्रीय लेवलवर एक खूप मोठी ध- धडपड आणि धावपळ सुरू आहे. अ, त्याचाच एक भा- भाग म्हणून अ, आई या विषयावर आपण जगातलं सगळ्यात मोठं महामाय नावाचं एक सामुदायिक काव्यखंड आपण अ, निर्माण करत आहोत आणि त्या काव्यखंडामध्ये जगभरातील पाच हजार पेक्षा जास्त कवींच्या कविता त्यामध्ये सहभागी होत आहे आणि कोणत्याही कवींकडून किंवा सहभागी व्यक्तींकडून आपण त्या काव्यखंडासाठी कोणत्याही प्रकारचं आपण शुल्क न घेता त्यांच्या कविता आपण अ, त्यांना अ, सादर करण्याची किंवा ती छापण्याची आपण त्यांना एक संधी दिली जाणार आहे. आणि विशेष म्हणजे या पुस्तकाचं प्रकाशन अमेरिकेच्या राष्ट्रपतींच्या हस्ते व्हाईट हाऊसमध्ये करण्याचा आमचा संस्थेचा मनोदय आहे. तसंच हे पुस्तकाची गिनीज बुकलाही नोंद हो- हो- होणार असल्यामुळं जास्तीत जास्त कवींनी यामध्ये आपल्या कविता पाठवाव्यात. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे अं, जे इतर क्षेत्रातही जे लोक चांगले काम करत आहेत अशा लोकांनी आपल्या संस्थेशी अं, जोडलं जावं अशी मी त्या माझी अशा अपेक्षा व्यक्त करतो.
वर्ल्ड पार्लमेंट ही संस्था वर्षातून दोन एक कार्यक्रम घेत असते. समाजामध्ये चांगलं काम करणारे मान्यवर, मग ते कवी असतील, साहित्यिक असतील, तमाशा कलावंत असतील, विविध क्षेत्रामध्ये काम करणारे मान्यवर असतील, त्या मान्यवरांना शोधून त्यांना बोलावून त्यांचा मान सन्मान या ठिकाणी वर्ल्ड पार्लमेंट या संस्थेकडून केला जातो. अनेक गुणवंतांना मोठी केलेली संस्था आहे. आज महाराणा प्रताप जयंतीचं औचित्य साधून या संस्थेने मलाही निमंत्रित केलं. मी आनंद साळवे, महाराष्ट्रातील ग्रामीण कवी म्हणून माझी ओळख आहे. माझे सात कविता संग्रह प्रकाशित आहेत. अनेक पुरस्कारांनाही मी सन्मानित आहे. आज या ठिकाणी मला त्यांनी अध्यक्षपदाची संधी दिली. खऱ्या अर्थानं मी स्वतःला भाग्यवान समजलं पाहिजे की आज चांगल्या चांगल्या लोकांच्या बरोबरीनं मला मान सन्मान त्यांनी दिला. आम्ही भारावून गेलो आणि पुन्हा एकदा या सर्व कवी साहित्यिक ज्यांना या ठिकाणी पुरस्कार दिले त्या सर्वांचे मनापासून सर्वांना शुभेच्छा देतो, सर्वांचे आभार व्यक्त करतो.